उद्यापासून महाराष्ट्रातला आणि देशभरातला रणसंग्राम सुरू होणार आहे. मतदानाला सुरुवात होणार आहे. उद्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडणार आहे. महाराष्ट्रात विदर्भामध्ये पाच लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे उद्या मतदान होईल. पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी जिल्हा प्रशासन संपूर्ण तयार झालेलं आहे. शुक्रवारी विदर्भातील पाच जिल्ह्यांमध्ये पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान पार पडणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, भंडारा गोंदिया आणि रामटेक अशा पाच लोकसभा मतदारसंघांमध्ये शुक्रवारी मतदान पार पडणार आहे. दोन हजार चोवीसचा रणसंग्राम उद्या खऱ्या अर्थाने सुरू होतोय. उद्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. उद्या पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडणार आहे. देशभरासह राज्यभरात सुद्धा उद्या मतदान होईल. राज्यात पाच ठिकाणी पाच लोकसभा मतदारसंघ आहेत. ते पाचही लोकसभा मतदारसंघ विदर्भातले आहेत.
याकरता प्रशासनाने सेल्फी स्पर्धा जाहीर केलेली आहे. प्रत्येक बूथवर सेल्फी पॉईंट ठेवला जाणार आहे. सेल्फी घेऊन दिलेल्या नंबरवर सेल्फी अपलोड करायची आहे, त्याद्वारे लकी ड्रॉ काढला जाणार आहे. शासनाने मॉडेल बूथ तयार केलेले आहेत, जेणेकरून नागरिकांना तिथे आल्यावर त्याला घरच्यासारखं वातावरण मिळेल, एक चांगलं वातावरण मिळेल. तिथं त्याला थांबून वोटिंग करता वाट जी पाहायची आहे ती त्याला तिथं सुविधा दिलेल्या आहेत. जिथे जिथे व्हरांडे नसतील किंवा काही उन्हाचा तडाखा बसत असेल तिथे पेंडॉलची व्यवस्था केली आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था महानगरपालिकेने केलेली आहे.
पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी जिल्हा प्रशासन संपूर्ण सज्ज झालेलं आहे. उद्या पहिल्या टप्प्यात मतदान पार पडणार आहे. विदर्भामध्ये बरेच असे मतदारसंघ आहेत जिकडे नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखले जातात, ते संवेदनशील भाग आहेत, अतिसंवेदनशील भाग आहेत. अशा ठिकाणांसाठी सुद्धा आता संपूर्ण तयारी प्रशासनाची झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पाच ठिकाणी मतदान पार पडणार आहे. विदर्भामध्ये पहिला मतदारसंघ आहे नागपूर, नागपूरनंतर रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर आणि भंडारा गोंदिया अशा पाच ठिकाणी मतदान पार पडणारे. या पाच लोकसभा मतदारसंघांपैकी गेल्या वेळेस दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकांमध्ये या पाच पैकी चार लोकसभा मतदारसंघ हे भाजपाकडे आले होते आणि चंद्रपूर हा एकच मतदारसंघ इथे काँग्रेस विजयी झाली होती. आता यावेळेस चंद्रपूरसाठी सुद्धा मोठा कस भाजपाचा लागणार आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत. हितेश, उद्या मतदानाला सुरुवात होणार आहे, उद्या मतदान होणार आहे. काय परिस्थिती आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये?
नक्कीच, ज्या पद्धतीने ही प्रशासनाकडे जे जिल्हा जिल्ह्यातील संपूर्ण निवडणुका ज्या आहेत, जी निवडणुकाची जी तयारी करण्यात आलेली आहे त्याकरता प्रशासन सुसज्ज जे आहे ते झालेलं बघा पाहायला मिळत आहे. आणि त्या अनुषंगाने जे जिल्हाधिकारी असतील, निवडणूक अधिकारी जे असतील त्यांनी पूर्ण जी यंत्रणा आहे ती सांभाळून ठेवलेली आहे आणि पोलीस प्रशासन असतील त्यांनी सुद्धा जी संपूर्ण जी परिस्थिती आहे ती हाताळण्याकरता जी आहे ते सुसज्ज केलेलं आहे. त्याच प्रकारे जे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर इटनकर त्यांनी सुद्धा स्वतः प्रत्येक बूथवर जाऊन स्वतः पाहणी करत आहेत.
जी
सकाळपासून ते जिल्ह्याच्या दौऱ्यावरच आहेत आणि ते प्रत्येक बूथवर जाऊन पाहणी करत आहे, अधिकाऱ्यांशी बोलत आहे, कर्मचाऱ्यांशी ते स्वतः संवाद साधताना पाहायला मिळत आहे.
जी जी आपण बघू शकतो की अनेक मतदारसंघांमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी अनेक उपक्रम राबवले जातात. आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये असे कोणते उपक्रम प्रशासनाकडून राबवण्यात येणार आहेत?
नक्कीच, मागील तीन महिन्यांपासून तीन महिन्याच्या पूर्वीपासून बघितलं गेलं तर जे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये जे आहे प्रशासनातर्फे जे आहे अनेक जे विषय राबवण्यात आले आहेत त्यामध्ये मतदान करण्याकरता प्रामुख्याने जे आहे जनतेला जागरूक करण्याकरता अनेक छोटे मोठे जे कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेले आहे ते आपल्याला पाहायला देखील मिळाले होते.
जी जी
तसेच महानगरपालिकेतर्फेही जे आहेत असे कार्यक्रम जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत आणि जनतेला जास्त मतदान करण्याकरता जे आहे आवाहन करण्यात आलेलं आहे.
जी
त्याच प्रकारे मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी जे आहे जिल्ह्यात सत्तावन्न टक्के जे आहे मतदान झालं होतं, पण त्या पार्श्वभूमीवर या यावेळेस जे आहे दोन हजार चोवीस मध्ये जे आहे लोकसभेचं मतदान जे आहे मतदारांना जे आवाहन करण्यात येत आहे की साठ टक्केचे
जी गेल्या वर्षीच्या गेल्या वेळच्या मतदानाची जर तुलना केली हितेश, आपण सत्तावन्न टक्के अवघं सत्तावन्न टक्के मतदान झालं होतं, तर यावेळेस मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने कोणते खास प्रयत्न केले थोडक्यात सांगा.
नक्कीच यावेळेस जे आहे ते मत मतदाराचा जो आकडा आहे म्हणजे जे पर्सेंटेज आहे ते वाढवण्यासाठी प्रशासनातर्फे अनेक वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे कार्यक्रम घेण्यात आले आहेत आणि योजना ज्या आहेत त्या सांगित सांगितल्या गेल्या आहेत आणि प्रत्येक नागरिकांपर्यंत, जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत घरोघरी जाऊन प्रशासन पोहोचलेलं आहे आणि त्यांना आवाहनही केलं आहे की प्रत्येकाने घराबाहेर निघून जे आहे.
जी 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 मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने चांगलेच प्रयत्न केल्याचं आपण सांगितलं. या संदर्भातला आपण अधिकचा तपशील बघूयात आणि पुन्हा एकदा चर्चेकडे वळूयात. पहिल्या टप्प्यामध्ये कोणामध्ये लढत हे आपण बघतोय. रामटेकमध्ये शिवसेनेचे राजू पारवे आणि काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे या दोघांमध्ये लढत आहे. शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी ही लढत असेल. नागपूरमध्ये भाजप उमेदवार नितीन गडकरी आणि काँग्रेसचे उमेदवार असतील विकास ठाकरे या दोघांमध्ये थेट लढत आहे.
भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सुनील मेंढे आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत प्रशांत पडोळे या दोघांमध्ये लढत आहे. तर गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार आहेत अशोक नेते आणि काँग्रेसचे उमेदवार आहेत नामदेव किरसान. आणि भाजपासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला आणि कस इकडे भाजपाचा लागणार आहे तो मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या समोर आहेत चंद्रपूरमध्ये काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर.